गावाला आमच्या घरासमोर लिंबाचे 2 झाडं आहेत, तर तिथून येताना आम्ही भरपूर सारी अशी लिंबं घेऊन आलो. आता ही लिंबं जर मी अशीच फ्रीजमध्ये ठेवली असती तर लवकर खराब झाली असती, म्हणून मी काय केलं, हे लिंबू सगळे स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले, याला अशा प्रकारे कट करून घेतलं. एक वाटी घेतली, यामध्ये चहा गाळ्याची जी गाळणी असते ती घेतली आणि या सगळ्या लिंबाचा रस मी अशा प्रकारे काढून घेतला. यामधल्या सगळ्या बिया आपण काढून घ्यायच्या गाळून आणि ह्यानंतर गावाला जाताना परत घेऊन जायच्या. हा लिंबाचा रस स्टोअर कसा करायचा, तर माझ्याकडे बर्फाचा ट्रे आहे पण त्यामध्ये ऑलरेडी बर्फ आहे, म्हणून मी हा चॉकलेट मोल्ड आहे त्यातच हा रस टाकून घेते. सगळा रस या प्रकारे टाकून फ्रीझरमध्ये 3 ते 4 तासासाठी ठेवून दिला. मस्त इथे आईस क्यूब तयार झाले. आता हे आईस क्यूब या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि मला जेव्हा यापासून सरबत करायचं असेल तेव्हा पाण्यात घालून आवडीनुसार साखर आणि मीठ घालून सरबत तयार करेल. तर ही तुम्हाला आयडिया कशी वाटली, आवडली असेल तर लाईक.